तयार झाल्यात आपले वांग्याची भजी. चवीला खूप छान लागतात, तुम्हालाही आवडणार. करून बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी बनवते वांग्याची भजी. वांग्याच्या भजीसाठी मी काळं मोठं वांगं घेतलं होतं, त्याच्या अशा मी गोल चकत्या करून घेतलेल्या आहेत आणि त्याला मीठ आणि हळद चोळून ठेवलेलं आहे, म्हणजे मुरायला ठेवलं होतं आणि थोडीशी धनाजिरा पावडर घातली होती. हे आहे बेसन पीठ. बेसन पिठामध्ये मी मीठ घातलेलं आहे. आता घालते हळद, हिंग, आता घालते तिखट, चिमटीभर खाण्याचा सोडा. आता मी पाणी घालून हे पीठ भज्यासाठी तयार करते. थोडं थोडं पाणी घालायचं, पीठ जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं घट्टसर, म्हणजे ते आपल्याला वांग्याच्या कापाला चिटकलं पाहिजे, कारण आपण वांग्याची भजी बनवणार आहोत, तर त्यासाठी खूप पातळ नाही करायचं, मध्यम असं पातळ करायचं. वांग्याच्या भजीसाठी मी पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि वांग्याचे काप असे घालून ठेवलेत. हे बघा, हे असे छान मिक्स करायचे आणि तळून घ्यायचे. इकडे कढईमध्ये छान तेल गरम झालेलं आहे. आत्ता मी वांग्याचे भजी एक एक करून सोडून देते आणि तळून घेते. चवीला मस्तच लागतात, माझ्याकडे नेहमी असतात. वांग्याचे काप आहेत आणि ते आपण त्याची भजी करणार आहोत. आता मी उलटून घेते. हे बघा किती छान होतात, मस्त झालेले आहेत, वासही छान सुटलेला आहे, मस्त एकदम. भजी कुरकुरीत तळून झालेले आहेत. हे बघा, मी काढून घेते, एकदम मस्त आणि चवीला तर खूप छान लागतात, करून बघा.